नमस्कार, आपण आहोत सह्याद्री अर्थात महाबळेश्वरमध्ये आहोत. सह्याद्री डोंगररांग ही महाराष्ट्राला लाभलेली खूप मोठी देणगी आहे. गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, तामिळनाडू अशा 6 राज्यांमध्ये पसरलेली ही डोंगररांग आपल्याला वाचवायची असेल तर आपला मोह आवरला पाहिजे. अर्थात तिथं कुणीही बंगले घेऊ नयेत किंवा मोठमोठ्या कारखानदारी किंवा इतर कुठलाही उद्योग करू नये. फक्त निसर्ग उघड्या डोळ्यांनी बघावा. इतका सुंदर निसर्ग आहे, तो फक्त पाहण्यासाठी आहे. त्या जर तुम्ही डोंगरफोड केली तर आजच वायनाडमध्ये जशी भूस्खलन होऊन 125 माणसं दगावलेत तशीच महाराष्ट्रात परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे सह्याद्री वाचवा आणि खरं तर आपल्याला वाचवा. जगातील बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉटपैकी सह्याद्री आणि हिमालय हे आपल्या खूप जवळचे प्रदेश आहेत आणि हे वाचले पाहिजेत. आपलं भविष्य, आपल्या मुलांचं भवितव्य जर उज्ज्वल करायचं असेल तर आपली जंगलं वाचवली पाहिजेत, आपला निसर्ग वाचवला पाहिजेत, आपली वाईल्डलाईफ वाचलीच पाहिजे. तरच आपण आपलं जीवन आनंद, समाधानी, शांततामय आणि बुद्धमय जगू शकतो. म्हणून आपला सह्याद्री वाचवा ही काळाची गरज.